स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
श्रीराम रक्षा सेवा दल त्याचप्रमाणे बजरंग दलाच्या वतीनं आज राहाता शहरामध्ये श्रीराम जन्मोत्सवाचं आयोजन मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडत आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब यांच्या हस्ते श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी केलं गेलं आणि विविध देखाव्यांचं आयोजन या ठिकाणी या बजरंग दलाच्या माध्यमातून.
सुत हनुमान की, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम.
शुभेच्छा तुम्हाला.
चंद्र की, पवन सुत हनुमान की,
तर आज रामनवमीच्या सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा देतो. मर्यादा पुरुषोत्तम म्हणून त्यांची जी त्यागाची भूमिका राहिली, सत्तेचा त्याग करून वनवासात जाण्याची त्यांची जी भूमिका राहिली, मला वाटतं एक असं आदर्श व्यक्तिमत्व आज जगाच्या पाठीवर, पृथ्वी लोकावर दुसरं कोणता नाही आहे. आणि मला या निमित्तानं आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन करायचं की सगळ्या कारसेवकांनी जो आपला संपूर्ण जीवन समर्पित केलं होतं राम मंदिर उभं राहण्यासाठी, ते राम मंदिर उभं राहिलं, रामलल्लाची त्या ठिकाणी स्थापना झाली. आणि आज तो जोश मला सगळ्या देशभरामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये आज रामनवमी साजरी करताना पाहायला मिळतो. आपल्या तालुक्यामध्ये बजरंग दलानं घेतलेला जो पुढाकार आहे हा निश्चितपणे कौतुकास्पद आहे. त्यांच्या प्रत्येक उपक्रमामध्ये मी सहभागी आहे, मला त्याचा अतिशय अभिमान वाटतो आणि म्हणून मी या सगळ्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
जय श्रीराम. आज आपण राहाता शहरामध्ये श्री रामनवमी निमित्त विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी व श्रीराम रक्षा सेवा मंडळाच्या वतीने भव्य दिव्य असे शोभायात्रेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या शोभायात्रेमध्ये विविध चित्ररथ आहे आणि यामध्ये अहिल्यादेवी होळकर असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, भगवान श्रीकृष्ण असतील, महादेव असतील, त्यानंतर राहाता शहराचे ग्रामदैवत वीरभद्र महाराज आणि नुकतेच येऊ टाकलेल्या मायंबा यात्रेचा सुद्धा चित्ररथ यामध्ये सहभागी आहे. त्याचबरोबर बजरंग दलाचे कार्यकर्ते ज्या कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात, असं गौरक्षण या संदर्भातही आम्ही गौमातेचं या ठिकाणी चित्ररथ ठेवलेलं आहे की बजरंग दलाच्या माध्यमातून ज्या प्रकारे गौमातेचं रक्षण करण्यात येतं हे कार्य सर्व समाजाला समजावं म्हणून आम्ही हा चित्ररथ या ठिकाणी आम्ही उभा टाकलेला आहे. त्याचबरोबर आपण संगमनेर येथील सुप्रसिद्ध असं हिंदुराजा ढोल पथक, ताशा पथक या ठिकाणी आपण समाविष्ट केलेला आहे या शोभायात्रेत. आणि त्याचबरोबर Maharashtra तील एक नामांकित असलेलं किंग स्टाईल साऊंड आणि रॉयल लाईट शो असं या ठिकाणी आपण सहभागी केलेला आहे, जेणेकरून ही शोभायात्रा जी आहे ही भव्य दिव्य सांस्कृतिक आणि त्याचबरोबर हिंदूंचा शक्ती प्रदर्शन करणारी ठरेल. त्याचबरोबर आजची जी शोभायात्रा आहे या शोभायात्रेचा शुभारंभ हा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या हस्ते या ठिकाणी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला माल्यार्पण करून झालेला आहे आणि साहेबांनी या ठिकाणी श्रीरामनवमीच्या सर्व हिंदू समाजाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसंच बजरंग दलाच्या कार्याचं या ठिकाणी कौतुक केलेलं आहे. आणि त्याचबरोबर नामदार साहेब हे नेहमीच बजरंग दलाच्या सोबत सहकार्य करत असतात आणि त्यांच्या सहकार्याने बजरंग दल हे मोठ्या प्रमाणात समाजकार्य करत असतं.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.